मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. बनावट नोटा देऊन आर्थिक व्यवहार करत फसवणूक करणाऱ्या टोळीच्या ahilyanagar स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मुसक्या आवळल्या आहेत. नगर दौंड रस्त्यावरील कायनेटिक चौकाजवळ ही कारवाई करण्यात आली. आरोपींकडून तब्बल एक कोटी रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इंद्रजित बिभीषण पवार वय एकोणतीस, दीपक राजेंद्र भांडारकर वय बत्तीस, दोघे राहणार शांतीनगर, भोसरी, तालुका हवेली, जिल्हा पुणे, शरद सुरेश शिंदे वय एकोणतीस, राहणार वरवंडी, तालुका संगमनेर, जिल्हा ahilyanagar असे ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता जितेंद्र ममता साठे राहणार वासुंदे, तालुका पारनेर, जिल्हा ahilyanagar व इतर चार अज्ञात व्यक्ती असे पसार झालेल्या संशयितांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना मिळालेल्या माहितीनुसार बनावट नोटांची विक्री करून खऱ्या नोटा घेऊन फसवणूक करणारी टोळी दौंडकडून अहिल्यानगरकडे एका चारचाकीमधून येत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पथकानं मिळालेल्या माहितीनुसार कायनेटिक चौक येथे सापळा रचून आरोपीस ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून नऊ लाख सत्तावन्न हजार किमतीचे भारतीय चलनाच्या हुबेहूब दिसणाऱ्या पाचशे रुपये दराच्या बारा नोटा व त्याखाली भारतीय बच्चों का बँक पाचशे पाचशे रुपये असे छापलेले प्रत्येक बंडलमध्ये शंभर कागदी नोटा असे बारा बंडल तसेच अठ्ठ्याऐंशी भारतीय बच्चों का बँक पाचशे रुपये असे छापलेले बंडल, त्यातील प्रत्येक बंडलमध्ये शंभर कागदी नोटा तसेच वीस भारतीय बच्चों का बँक दोनशे रुपये असे छापलेले बंडल, त्यातील प्रत्येक बंडलमध्ये शंभर कागदी नोटा, एक चारचाकी, दुचाकी, चार मोबाईल असा एक कोटींचा मुद्देमाल हस्तगत केलाय. आरोपींची चौकशी केली असता त्यांची एक टोळी असून ते नेहमी त्यांच्याजवळ बनावट नोटा बाळगतात. बनावट नोटा खऱ्या असल्याचं भासून आर्थिक व्यवहार करून फसवणूक करत असल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. त्यांनी दोन दिवसांपूर्वी कोपरगाव, जिल्हा ahilyanagar येथे सुमारे सात लाख रुपये किमतीच्या बनावट नोटा दिल्या असल्याचं सांगितलंय. आरोपींविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की एक अ, बनावट नोटा खऱ्या असल्याच्या भासून किंवा बनावट नोटा अ, देऊन त्या बदल्यात खऱ्या नोटा अ, स्वीकारायच्या आणि त्याच वेळेला तिथं पोलिसांची धाड टाकली असं तर करून दुसरी टीम येऊन त्या लोकांना घेऊन जाणार, अशा पद्धतीने फसवणूक करणाऱ्या टोळीबद्दल इन्फॉर्मेशन मिळाली. त्याप्रमाणे आम्ही कायनेटिक चौकाच्या ठिकाणी अ, सापळा लावला असता आम्हाला एक आर्टिका गाडी आणि एक मोटरसायकल आणि त्याच्यावरील तीन लोक आम्हाला मिळून आलेले आहेत. त्यांना आम्ही ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्यासोबत इर्टिगा गाडीमध्ये बनावट नोटांचे बंडल्स मिळाले. ते बनावट नोटा म्हणजे ज्या चिल्ड्रन बँकेच्या नोटाचं बंडल ठेवून त्याच्यावर पाचशे रुपयाची बनावट नोट लावली जाते आणि त्या नोटा समोरच्याला एक लाखाला दहा लाख अशा पद्धतीने त्या दिल्या जातात आणि त्याप्रमाणे त्या नोटा आणि त्या लोकांना जप्त केलं. त्याच वेळेला त्या अंधाराचा फायदा घेऊन त्यांच्यासोबत असलेली स्विफ्ट गाडी आणि त्यातील इतर तीन आरोपी ते पळून गेलेले आहेत. ह्या तीन लोकांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. या लोकांनी यापूर्वी अनेक लोकांना असं फसवलं असून काल परवाच त्यांनी कोपरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत अशी फसवणूक केल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तर याद्वारे मी सगळ्यांना आवाहन करतो की अशी जर कोणाची फसवणूक झाली असेल त्यांनी तोफखाना पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.
निर्भीड news, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.